घराचा कोपरा न कोपरा शोधला, कुणास ठाऊक आई वडील स्वतःची दुःख कुठं लपवून ठेवतात. जोडीदार रडताना सोडून जाणारा नसावा, तर चिडून का होईना पण जवळ घेणारा असावा. लक्षात ठेवा, सत्याची नाव हलेल, डुलेल, डगमगेल, पण बुडणार मात्र नाही. काही बनायचं असेल तर वनवास तर भोगावाच लागतो. घरच्या सुखसुविधांमध्ये तुम्ही राम नाही बनू शकत. ज्या घरात वयस्कर माणसांना मान सन्मान नसतो ते कुटुंब कधीच समाधानी नसतं. होऊन गेलेल्या किंवा होणार असलेल्या गोष्टींची चिंता फक्त मनस्ताप वाढवते, आत्मविश्वास नाही. आयुष्यातील सर्वच संकटे तुमचा मार्ग बिघडवायला येतात असं नाही बरं का. काही काही संकटं तुमचा मार्ग साफ पण करायला येतात. ज्यानं जोडण्यासाठी कष्ट केलेत तो तोडताना 10 वेळा विचार करतो. आयतं मिळालं की माणूस एका झटक्यात तोडून टाकतो, मग ती झाडं असोत किंवा नाती. ज्यांची सुरुवात इमानदारी, स्वकष्ट आणि शून्यातून होते त्यांना हारण्याची, घाबरण्याची, ओळख निर्माण करण्याची गरज आणि भीतीही नसते. त्या सर्व गोष्टी आपोआप मिळतात. आपल्याला किती लोक ओळखतात याला महत्त्व नाही, तर ते आपल्याला का ओळखतात याला जास्त महत्त्व आहे. जेव्हा सुई हलते तेव्हा ती सुंदर पोशाख बनवते. टोचणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा हेतू वाईट असतो असं नाही. आपण ज्या गोष्टींचा अनुभव घेतलेला असतो त्याच मनाला पटतात, बाकीचे फक्त सुविचार वाटतात. सावली देणारे कधीच परतफेडीची अपेक्षा करत नाहीत, मग ते वृक्ष असो किंवा आई वडील. पैसा येईल जाईल, पण हे वय आणि वेळ कधीच परत येणार नाही. म्हणून आपल्या जोडीदारासोबत आहे तो वेळ आणि प्रत्येक क्षण भरभरून जगा. आठवड्यातून एकदा तरी आपल्या जोडीदारासाठी वेळ काढा. आपलं जीवन हे वाहत्या पाण्यासारखं सतत चालतं राहणारं, कितीही बिकट परिस्थितीतून मार्ग शोधणारं, आपल्या प्रवासात सगळ्यांना आनंदाने भिजवून टाकणारं, जिथं थांबवणारं तिथंच मुरून जाणारं, सर्वांना आपलंसं करणारं असं आयुष्य प्रत्येकानं जगावं. अनोळखी जीवाला पण हवं हवंसं वाटणारं. एकांतात जेव्हा एकदम शांत आणि रिलॅक्स वाटायला लागेल, याचा अर्थ तुम्हाला आता कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. परिस्थितीची जाणीव असणाऱ्यांना कमी असलेल्या गोष्टींची लाज आणि जास्त मिळालेल्या गोष्टींचा माज कधीच वाटत नाही. सूर्यप्रकाशात तर काचेचे तुकडे पण चमकतात, याचा अर्थ असा थोडीच आहे की ते हिरे आहेत. आपल्या आजूबाजूला पण अशीच माणसं असतात, त्यांना ओळखणं ही पण एक कलाच आहे. तोंडावर बोलण्याची हिंमत नसली की लोक पाठीमागून बदनामी करायला सुरुवात करतात. कुटुंबाचे प्रेम आणि अडचणीच्या काळात मित्रांनी केलेली मदत नेहमी कोणत्याही सत्तेपेक्षा, संपत्तीपेक्षा आणि प्रतिष्ठेपेक्षा खूप मोठी असते.
स्वतःच स्वतःला सावरायला शिका. तुम्हाला कुणाच्या सहानुभूतीची अजिबात गरज पडणार नाही. लक्षात ठेवा, दुःखाचाच विचार करत बसलं की समोर उभं असलेलं सुख पण आपल्या डोळ्यांना दिसत नाही. आमच्यासोबत खोटं बोलताना जरा जपून बोलत जावा, कारण आम्ही तेच विचारतो जे आम्हाला आधीच माहीत असतं. लक्षात ठेवा, 5 चुका करून 2 चांगली कामं एखाद्यासाठी केली म्हणजे नाती टिकत नसतात आणि असं माणसानं गृहीत धरून संबंध पण टिकत नसतात. जे आपलं आहे ते आपणच जपलं पाहिजे, मग ती एखादी व्यक्ती असो वा तिचं मन. 3 प्रकारची लोकं आयुष्यात फार महत्त्वाची असतात. 1, ज्यांनी संकट काळात मदत केली. 2, जे संकट काळात सोडून गेले. आणि 3, ज्यांच्यामुळे संकट काळ आला. प्रत्येकात एक महत्त्वाचा धडा आहे, निरीक्षण.